नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. त्याचबरोबर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला या सणाची सांगता होते. अनंत चतुर्दशी म्हणून हा सण ओळखला जातो. 10 दिवस म्हणून पाहुणा आलेला गणपती बाप्पाचे या दिवशी वाजत गाजत विसर्जन केले जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जगाचे पालनहर्ता भगवान विष्णूच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. तुम्ही जर घरीच बाप्पांना निरोप देणार असाल तर घरच्या घरी विसर्जन कसे करावे, उत्तर पूजा कशी करावी, निर्माल्याचे काय करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच उत्तर पूजा करताना मंत्र कुठले म्हणावे हेही मी सांगितले आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अनंत चतुर्दशी ही 16 सप्टेंबर रोजी आहे आणि त्याचा शुभ मुहूर्त 3 वाजून 10 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तारीख 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी होणार आहे. म्हणजेच आपल्याला विसर्जन हे 17 सप्टेंबर रोजी करायचे आहे. गणपती विसर्जन पूजा विधी. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडात म्हणजेच लाल कापड घ्यावा. सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमा याचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. पूजा पूर्ण झाल्यावर प्रार्थना करावी व विसर्जनासाठी यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीमं इष्टकाम प्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेलं देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवून ठेवावी. मग मूर्ती उचलून फिरत्या हौदात, घरच्या घरी बनवलेल्या कुंडात अमोनियम बायकार्बोनेटचा वापर करत घरच्या घरीच विसर्जन करावे. यावेळी ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या, एक लाडू फुटला ganpati बाप्पा उठला असा जयघोष करावा.
तसेच घरच्या घरी मोठा टब, बादली, गंगाळामध्ये बाप्पाला विसर्जित करण्यापूर्वी त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये हळद, कुंकू, फुलांच्या पाकळ्या, गंगेचे थोडेसे पाणी मिसळून ठेवावे. विसर्जनाची मूर्ती 3 वेळेस पाण्यात भिजवून नंतर पूर्ण मूर्ती बुडवावी. गणेश विसर्जनानंतर पाटाची पुन्हा आरती करून नैवेद्य प्रसादाचे वाटप करून श्री गणेशाला अखेरचा निरोप द्यावा. बाप्पाला निरोप देताना दही भाताचा नैवेद्य शिदोरी म्हणून सोबत देण्याची प्रथा आहे. विसर्जनानंतर कलशातले पाणी घरात शिंपडावे, नारळ फोडावे आणि सर्वांना प्रसाद वाटावा. निर्माल्य एकाच ठिकाणी गोळा करून योग्य ठिकाणी विसर्जित करावे. घरात विसर्जन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरातील कुंडीत किंवा बागेत पाणी आणि माती विसर्जित करावी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.